तुमचा जास्त आहे की आपण साडेतीन चार दुपारपासून जे आहे भुसे साहेब चौधरी साहेब आम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत त्या नाशिकच्या विविध ग्रामीण भागामध्ये एक असेल सुंदरा असेल आणि आता या ठिकाणी नाशिकमध्ये हे कार्यक्रम आपण करतोय आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि हे नाशिक जे आहे हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी अप्पा गोडसे यांनी यादि या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यवान जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यवान जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे आणि पुन्हा ंदा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण मनोग त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या पण मी त्यांना जवळ त्या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्याच्या कार्याची पद्धतीची आहे जी आहे या ठिकाणी विविध आहे या नाशिकमध्ये आल्याचं काम जे आहे हे बंद आपण या ठिकाणी केलेलं आहे